लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
आजचे सरकार पूर्णतः शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. शेतकऱ्यांसाठी चळवळ करणारे लोक मोजकेच असून शेतकरी चळवळ पुन्हा उभी करण्याचं आवाहन आपल्यासमोर आहे. सद्यस्थितीत हुतात्मा चळवळ परिपक्व झाली असून वैभव नायकवडी यांच्यासारखे शांत, संयमी आणि अभ्यासू नेतृत्व आपल्याला लाभले आहे. तेव्हा जुने लोक बरोबर घ्या आणि चळवळ बलदंड करा. हे केलं तरच हुतात्म्यांची मनीषा पूर्ण होईल. त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण जगूया, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत डॉक्टर बाबुराव गुरव यांनी केले. ते हुतात्मा विद्यालय येथे हुतात्मा किसन अहिर व हुतात्मा नानक सिंग यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्मृतिदिनानिमित्त हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, शेतमजूर कष्टकरी शेतकरी संघटना, धरणग्रस्त चळवळ व पाणी संघर्ष चळवळ यांच्या वतीने घेण्यात आलेल्या जाहीर सभेच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय वैभव नायकवडी, अध्यक्ष हुतात्मा किसन अहिर व हुतात्मा नानक सिंग स्मारक समिती वाळवा म्हणाले की परिवर्तनाच्या चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची जबाबदारी वाढत आहे. स्वातंत्र्य सैनिकांचा खराखुरा इतिहास आपण जगासमोर आणूया आणि त्यांची आठवण करूया. तसेच परिवर्तनाच्या चळवळीची वाटचाल करताना न थकता कार्य करूया. कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित बाळासाहेब नायकवडी, पंचायत समिती सदस्य शिराळा म्हणाले, हुतात्म्यांच्या स्मृतींची ज्योत क्रांतीवीरांनी तेवत ठेवली आणि तीच ज्योत तेवत ठेवण्याचे काम पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांची तिसरी पिढी करत आहे. वीरधवल नायकवडी यांनी आपल्या भाषणातून थोर क्रांतिकारकांचे विचार आत्मसात करून त्यांचा एकतरी गुण आपल्या अंगी बाणवावा असे आवाहन केले. तर तत्वांशी एकनिष्ठ राहिलेल्या या व्यक्तिमत्वांच्या जीवनसंघर्षातून प्रेरणा घेऊन विचारांची जोपासना करून पुढे वाटचाल करा, असे मनोगत नंदकुमार शेळके यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक प्राध्यापक के बी पाटील यांनी केले, तर आभार सागर चिखले यांनी व्यक्त केले. कार्यक्रमात विशाखा कदम, माजी मुख्याध्यापिका जिजामाता विद्यालय, प्राचार्य सुषमा नायकवडी, युवा नेते गौरव नायकवडी, केदार नायकवडी, अंकुश अहिर, एम जी पाटील तसेच हुतात्मा संकुलातील पदाधिकारी, कार्यकर्ते, कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
मित्रांनो, शून्य होणार आहे. म्हणून इथून पुढं अत्यंत संयमानं, बाबा हुतात्मा हे मॉडेल जे आहे असं मॉडेल भारतात नाही. बरं, हे माझं मत नाही, अखिल भारतीय पातळीवरचे कांशीराम, मुलायम सिंग, मधु दंडवते, एस एम जोशी या सगळ्यांचे मत आहे. कारण हुतात्म्याचं मॉडेल आणि हुतात्म्याचं रसायन हे फार वेगळं आहे. हे टिकवणं हे आपलं काम आहे आणि आपण टिकणं हे आपलं काम आहे आणि आपण कोण आहोत हे समजून घेणे आपलं काम आहे. आपण कोण आहोत हे जर कळलं नाही तर फार मोठे गोंधळ मोठ्या मोठ्या लोकांचे होतात. जे फार मोठे लोक हट्टापायी वाया गेले आपल्या भारतीय राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, इतिहासामध्ये.